सर्वेभ्यो नमो नमः. Educraft Classes YouTube चॅनले सर्वेभ्यः अत्यन्तं स्वागतमस्तु. इह अद्य वयं संस्कृतभाषायां लृट् लकार अधिगच्छामः. म्हणजे आज आपण इथे संस्कृत भाषेतील तिसरा काळ तो म्हणजे लृट् लकार म्हणजे भविष्यकाळ पाहणार आहोत. भविष्यकाळामध्ये होणारी घटना, पुढे येणारी घटना म्हणजे भविष्यकाळ. तर आता भविष्यकाळामध्ये या मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण प्रथम पुरुष आणि मध्यम पुरुष धातू संरचना उदाहरणासह स्पष्ट केलेले आहे. तर आता या या व्हिडिओमध्ये आपण उत्तम पुरुष पाहणार आहोत. त्यामध्ये धातू संरचना कशा पद्धतीने आहे ते लक्षपूर्वक ऐका आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करा. हा व्हिडिओ आपण प्रारंभ करूया. पुढे आहे पुरुषमध्ये प्रथम पुरुष आणि मध्यम पुरुष आपण पाहिलेले आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये उत्तम पुरुष पाहणार आहोत. उत्तम पुरुष मध्ये एक वचन आहे. एक वचन मध्ये आम्ही, आम्ही. द्विवचन मध्ये आहे आवह. पुढे आहे उत्तम पुरुष बहुवचन मध्ये आहे आमह. हे धातू संरचना आहे. आता आपण उदाहरणे पाहूयात. उदाहरणामध्ये आपण पहिल्यांदा पाहूया दृश किंवा पश्य. मागे आपण पाहिलेलं आहे दृश आणि पश्य म्हणजे टू सी, पाहणे. यातलं आपण एक एक्झाम्पल घेऊयात. इथे अहम द्रक्षामी. अहम म्हणजे मी किंवा आम्ही, मी पाहणार आहे, पुढे घटना होणार आहे. एक वचन आहे, फक्त मी, एकच जण आहे कोणीतरी. तर अहम द्रक्षामी, हे द्रक्षामी म्हणजे काय, पाहणार आहोत, पुढे घडणार आहे ही क्रिया. म्हणजे आपण उत्तम पुरुष एक वचन मध्ये हे उदाहरण घेतलेलं आहे. पुढे आहे द्विवचन मध्ये आहे आवाम द्रक्षावह. आवाम म्हणजे काय, तर आम्ही दोघे जण, दोघे जण आहेत. कोण आहेत, एक आणि दोन जण आहेत, द्विवचन आहे. म्हणजे आवाम द्रक्षावह, आम्ही दोघे पाहणार आहोत. यामध्ये उत्तम पुरुष द्विवचन आहे. उत्तम पुरुष बहुवचन मध्ये काय येणार आहे, वयम, वयम द्रक्षामह, द्रक्षामह.
वयम म्हणजे सर्वजण आहेत, दोन पेक्षा जास्त जण आहेत, अनेक जण आहेत, भरपूर जण आहेत, म्हणजे वयम हा शब्द येतो. वयम हे सर्वनाम येतं. वयम द्रक्ष्यामः म्हणजे आम्ही सर्वजण पाहणार आहोत, आम्ही सर्वजण पाहणार आहोत. तर हा हे एक एक्झाम्पल झालं, हे एक धातू धातुरूप आपण पाहिलेलं आहे. टू सी म्हणजे दृश्य किंवा पश्य, पश्य पण आपण इथे घेऊ शकतो. तर पुढे आहे आणखी एक एक्झाम्पल मी तुम्हाला देणार आहे, ते आहे हन. हन म्हणजे काय? टू किल म्हणजे मारणे, टू किल. आता इथे हन घेऊया. हन मध्ये अहम हनिष्यामि, हनिष्यामि म्हणजे मी मारणार आहे, पुढे घटना करणार आहे ही, कुठे? पुढे भविष्य काळामध्ये. अहम हनिष्यामि मी मारणार आहे. उत्तम पुरुष एकवचन आहे. उत्तम पुरुष द्विवचन मध्ये आहे आवाम हनिष्यावह म्हणजे आम्ही दोघे जण मारणार आहोत, आम्ही दोघे जण मारणार आहोत. तसेच उत्तम पुरुष बहुवचन मध्ये आहे व वयम हनिष्यामः म्हणजे आम्ही सर्वजण मारणार आहोत. वयम हा हे सर्वनाम आलेला आहे, वयम हनिष्यामः. अशा प्रकारचे क्रियापद आपण इथे घेऊ शकतो. आणि सर्वनाम क्रियापदाला जोडून कोणतं सर्वनाम येणार आहे ना ते आपल्याला ह्या धातू संरचनेवरून समजणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तोपर्यंत धन्यवाद.